नमस्कार मंडळी, Travel With Ravindra या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत भीमथडीची जत्रा पाहण्यासाठी, जी पुण्यामधील कृषी विद्यापीठाच्या ग्राउंडवर भरवण्यात आलेली आहे. pune जसं विद्येचं माहेरघर आणि पुण्याचा इतिहास आणि इथले वाडे या सर्व गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, तसेच आता महाराष्ट्रातील pune शहरात भीमथडीची जत्रा दरवर्षी भरवली जाते, त्यामुळे हे pune प्रसिद्ध आहे. पुण्यामध्ये ह्या भीमथडीच्या यात्रेमध्ये वेगवेगळ्या राज्यातून येणारे स्टॉल असतात आणि तिथं त्यांची संस्कृती, तेथील पोशाख आणि वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. ती म्हणजे भीमथडीची यात्रा. या भीमथडीच्या यात्रेमध्ये महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळे खाद्यपदार्थ आपल्याला एकाच जागी टेस्ट करायला मिळतात. आणि जर या खाद्यपदार्थांचा आपल्याला आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला या भीमथडीच्या यात्रेला नक्की विजिट करायला लागेल. आणि या यात्रेचा पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तर तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि इथे फक्त व्हेज आणि नॉनव्हेज नाही तर वेगवेगळे पदार्थ आपल्याला एकाच ठिकाणी टेस्ट करायला मिळतात, तर तुम्ही नक्की या यात्रेला भेट द्या. जसे की कोकणातील मासे, कोल्हापूरचं चिकन, मटन असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला एकाच ठिकाणी टेस्ट करायला मिळतात. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आपला चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात. तर सर्वांचे धन्यवाद.